12 डिसेंबर 2025ला Bangladesh मध्ये एक स्टुडंट लीडर जो आपल्या निवडणुकीचा प्रचार करत होता, त्याला गाडीवरून आलेल्या दोन लोकांनी गोळ्या घातल्या. आता हा गोळ्या घालणारे लोक कोण होते याच्याबद्दल कुणालाही माहिती नाही, पण तरी देखील असं म्हटलं जातंय की हे अज्ञात हल्लेखोर म्हणजे भारताचे लोक होते आणि त्यांनीच त्याला गोळ्या घातल्या. कारण हा जो व्यक्ती होता, हा जो स्टुडंट लीडर होता जो मेला, तो अँटी इंडिया हेट बाळगत होता आणि भारताविरुद्ध अनेक गोष्टी करत होता. त्यामुळे भारतानंच त्याला मारलं असं बांगलादेशी मीडियामध्ये म्हटलं जाऊ लागलं. पण खरं तर तो मेला नव्हता, तो कोमामध्ये होता काही दिवस आणि काल 18 तारखेला त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाल्यानंतर Bangladesh मध्ये हिंसा व्हायला सुरू झाली. खरं तर अतिशय चिल्लर नेता होता, खरं तर त्याच्या मृत्यूनंतर काहीही व्हायला नको होतं, पण तरी देखील त्या एका नेत्याच्या मृत्यूनंतर मोठ्या प्रमाणात हिंसा व्हायला चालू झाली. Bangladesh मध्ये हिंदूंच्या विरोधात, भारताच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर जाळपोळ, तोडफोड व्हायला लागली. हे सगळं व्हायचं कारण काय, याच्या मागचा गेम नक्की कोण करतंय, हे सगळं खरं कारण आपण शोधूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. February 2026 मध्ये म्हणजे पुढच्या दोनच महिन्यांनी Bangladesh मध्ये निवडणुका होणार आहेत. मागच्या वेळेला Bangladesh मध्ये जेव्हा जेन झी क्रांती झालेली त्यानंतर तिथं निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत काय होईल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण आता या निवडणुकीच्या अगोदर बरोबर पुन्हा काहीच दिवस अगोदर पुन्हा हिंसा व्हायला चालू झालेली आहे. म्हणजे या जेन झीला किंवा Bangladesh मधल्या या कट्टर इस्लामी ग्रुपना आता हे लक्षात आलंय की आपल्या इथं पुन्हा एकदा डाळ शिजणार नाही, आपण सत्तेत येणार नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना वाढायला चालू झाल्या आहेत. sharifosmanhadi या नावाच्या एका नेत्याची हत्या झाल्यानंतर आता तिथं जी हिंसा भडकलेली आहे, या हिंसेमध्ये हिंदूंना टार्गेट केलं गेलंय, भारताला टार्गेट केलं गेलंय, त्याचबरोबर Bangladesh मधल्या मीडियाला देखील टार्गेट केलं गेलंय. Bangladesh मध्ये जे आवामी लीगचं जे ऑफिस होतं ते ऑफिस काल बुलडोझरनं पाडण्यात आलं. त्यानंतर Bangladesh मधले जे महत्वाचे न्यूजपेपर्स आहेत, Bangladesh मधले सर्वात मोठे न्यूजपेपर प्रथम अलो आणि दुसरं the daily star नावाची ही दोन वृत्तपत्र आहेत. या दोन्ही वृत्तपत्रांच्या ऑफिसवरती हल्ला केला, तोडफोड केली, जाळपोळ केली आणि तिथं आत जे काही लोक अडकलेले होते, डेली स्टारच्या ऑफिसमध्ये तर जवळजवळ 30 लोक अडकलेले होते, त्यांना देखील एक प्रकारे मारून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. Bangladesh मध्ये एक तरुण पत्रकार आहेत, नुरुल कबीर असं त्यांचं नाव आहे, त्यांना देखील मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. अशा अनेक गोष्टी Bangladesh मध्ये होत आहेत, मोठ्या प्रमाणावर हिंसा होते. Bangladesh मधल्या मॅमेनसिंग नावाच्या एका जिल्ह्यामध्ये इस्लामचा अपमान केला असं कारण देऊन एका दीपूचंद्र दास नावाच्या 30 वर्षाच्या तरुणाला रस्त्यावर बाहेर आणण्यात आलं आणि तिथं जमा झालेल्या या हिंसक मॉबनं त्यांना पहिल्यांदा मारून मारून त्यांना मृत्यू दिला आणि त्यानंतर त्यांना जिवंत जाळण्यात आलं. अशा पद्धतीनं या Bangladesh मध्ये सध्या हे तरुण पेटलेले आहेत. हे सगळे रॅडिकल इस्लामिस्ट लोक आहेत आणि त्यांना हे सगळं पेटवण्याचं काम पाकिस्तानमधून केलं जाते. आता हा जो कोणी शरीफ उस्मान हादी नावाचा चिल्लर नेता मेला, या नेत्याला आता Bangladesh नं शहीद ठरवले. त्याच्या मृत्यूबद्दल एक सरकारी दुखवटा देखील जाहीर केलेला आहे. म्हणजे इतका मोठा सन्मान या बांगलादेशी जी जेनझी रिव्हॉल्युशन मधले ही जी पोरं होती यांना दिला जातोय, कारण हे सगळे नॅशनल सिटीजन पार्टीचे वगैरे कार्यकर्ते आहेत, ज्या लोकांनी या युनुस यांना गादीवर बसवलं होतं. त्यामुळे इथं आता सध्या असं चाललंय की या NCPला म्हणजे Bangladesh मधल्या या पक्षाला तिथल्या सरकारकडूनच मोठ्या प्रमाणावर मदत केली जाते, कारण युनुस यांचाच या पक्षाला पाठिंबा आहे. आता मग इथं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न एक भारतीय म्हणून आपल्याला पडायला पाहिजे, तो म्हणजे हे सगळं आत्ताच का होतं? याचं टायमिंग अतिशय महत्त्वाचं आहे. 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, या निवडणुकामध्ये काय होऊ शकतं? या निवडणुका झाल्या तर Bangladesh मध्ये आता महत्त्वाचे असे 4 पक्ष आहेत. त्यातल्या एक पक्षाला त्यांनी निवडणूक लढवण्यापासून बंदी घातलेली आहे, अन्यथा तो सत्तेतच येऊ शकतो. तो पक्ष म्हणजे शेख हसीना यांचा अवामी लीग. अवामी लीग या संपूर्ण रेसमधून बाहेर पडला तरी Bangladesh मध्ये 3 महत्त्वाचे पक्ष राहतात. त्यामध्ये एक आहे BNP म्हणजे Bangladesh नॅशनलिस्ट पार्टी, हा पक्ष आहे खालिदा झिया यांचा. आता खालिदा झिया यांचा जो पक्ष आहे तो Bangladesh मधला अत्यंत महत्त्वाचा मोठा पक्ष आहे, जो सत्तेत येऊ शकतो, ज्यांच्याकडे जवळजवळ 42% वोट शेअर आहे. त्यामुळे खालिदा झिया जर सत्तेत आल्या तर त्या प्रो इंडिया धोरणं राबवतील. अगदीच त्या काही प्रो इंडिया आहेत अशातला भाग नाही, पण तरी देखील बाकीच्यांच्या पेक्षा दगडापेक्षा वीट मऊ असा प्रकार आहे. त्यामुळे खालिदा झिया थोडं भारताच्या बाजूने कललेले आहेत आणि भारतातल्या लोकांच्या बरोबर त्या चांगले संबंध ठेवतील, Bangladesh मधल्या हिंदूंच्या बरोबर चांगले संबंध ठेवतील आणि एकूणच Bangladesh मध्ये सर्व लोकांना ते सांभाळून घेतील, असं सध्याचं चित्र दिसतंय. आणि काही दिवसापूर्वी तुम्ही बघितलं तर खालिदा झिया जेव्हा आजारी होत्या तेव्हा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अगदी 2 आठवड्यापूर्वी सांगितलं होतं की भारत सर्व ती तयारी करेल आणि सर्व ती मदत Bangladesh च्या या नेत्यांना करेल. त्यानंतर मग लक्षात येतंय की खालिदा झिया जर सत्तेत आल्या तर पाकिस्तानला जे हवं आहे, ISIला जे हवं आहे ते होणार नाही. म्हणून ISI या ठिकाणी 2 पार्टीला प्रोजेक्ट करते. त्यातली पहिली आहे जमाते इस्लामी, जो Bangladesh मधला दुसरा महत्त्वाचा मोठा पक्ष आहे, आणि तिसरा म्हणजे नॅशनल सिटीजन पार्टी, जो तरुण पोरांचा एक पक्ष आहे ज्याच्याकडे अगदी कमी वोट शेअर आहे. त्यामुळे नॅशनल सिटीजन पार्टी आणि जमाते इस्लामी हे दोन पक्ष जे दोघेही रॅडिकल इस्लामिस्ट आहेत, कट्टर मुस्लिम आहेत, हे दोन्ही पक्ष जर एकत्र आले तर ते Bangladesh मध्ये BNPला पराभूत करू शकतात आणि सत्तेत येऊ शकतात. आणि ते जर सत्तेत आले तर ISIला पाकिस्तानला जे हवं ते करता येईल. आता यातला जमाते इस्लामी हा पक्ष कोणता आहे तर 1971ला जेव्हा Bangladesh स्वतंत्र झाला होता त्यावेळी या जमाते इस्लामीचं असं मत होतं की Bangladesh हा वेगळा देश झाला नाही पाहिजे, Bangladesh वरती पाकिस्तानचंच राज्य असलं पाहिजे आणि त्यांनी पाकिस्तानच्या आर्मीला मदत देखील केली होती. Bangladesh मधल्या आपल्याच देशातल्या लाखो स्त्रियांची अब्रू लुटण्यासाठी मदत केलेली होती. असा हा जमाते इस्लामी पक्ष आता Bangladesh मध्ये सत्तेत येण्याची स्वप्न बघतोय आणि त्याला ISI मदत करते आहे. त्यामुळे Bangladesh मध्ये जे काही हिंदू विरोधी वातावरण सध्या पेटलंय किंवा भारत विरोधी वातावरण पेटलंय, हे पेटण्यामागे कुठलंही नैसर्गिक कारण नाही आहे, तर याच्या मागं ISI आहे आणि ISI हा सगळा खेळ खेळते युनुस यांना पाठीशी धरून. कारण मागच्या काही दिवसापूर्वी पाकिस्तानच्या मिलिटरीचे एक महत्वाचा लीडर तिथं पोचलेला होता आणि ज्याला Bangladesh च्या युनुस यांनी Bangladesh चा, ग्रेटर Bangladesh चा एक मॅप दिला होता, ज्यामध्ये भारताचा काही भाग दाखवलेला होता. आणि Bangladesh मध्ये आता या जो स्टुडंट लीडर होता, जो चिल्लर स्टुडंट लीडर होता, याला देखील जो मान दिला गेला, जो शहीदत्व दिलं गेलं, हे देण्याचं खरं तर काही कारण होतं. तो तितका मोठा देखील नव्हता, पण तरी देखील Bangladesh कुठल्या वाटेनं चाललाय ते आता आपल्या लक्षात यायला लागले. त्यामुळे भारतानं Bangladesh ला अतिशय सिरियसली आता घ्यायला सुरुवात केली पाहिजे. कारण जर याच पद्धतीनं गोष्टी पुढच्या काही दिवसात होत राहिल्या, हिंसा होत राहिली, तर Bangladesh मधले हिंदू घाबरतील. Bangladesh मधले जे मॉडरेट्स आहेत, जिथले जे सामान्य लोक आहेत, जे कट्टर इस्लामी नाहीत, त्या लोकांना देखील भीती वाटेल आणि हे सगळे लोक कदाचित Bangladesh मधल्या कट्टर पक्षांना मदत करतील आणि पुन्हा एकदा Bangladesh मध्ये एक प्रकारचं पाकिस्तानचंच राज्य येईल आणि भारताला त्याचा देखील सामना करावा लागेल. त्यामुळे भारताला याबाबतीत सजग राहावं लागेल आणि भारताला तयार राहावं लागेल. Bangladesh मध्ये गरज पडली तर हस्तक्षेप करावा लागेल, भलेही त्यांच्या सार्वभौमत्वाला काही लागला तरी चालेल, पण भारतानं तिथं उतरलं पाहिजे असं मला वाटतं. या संपूर्ण मुद्द्यावर तुमचं काय मत आहे ते सांगाच. पण इथं एक महत्वाची गोष्ट आपल्याला दिसणार आहे येणाऱ्या काळात, कारण भारत, आपण नेहमी म्हणत आलोय की भारत एक 2.5 फ्रंट वॉर लढत असतो. एकीकडं पाकिस्तान आहे, एकीकडं चीन आहे आणि भारतात असलेले 0.5 फ्रंट, ज्याला आपण हाफ फ्रंट वॉर म्हणतो. तसं इथं आपल्याला 3.5 फ्रंट वॉर लढायला लागणार आहे. म्हणजे एकीकडे पाकिस्तान, चीन आहे, तिसरीकडे आता Bangladesh हा नवीन शत्रू होणार आहे. चौथा जो 0.5 फ्रंट आहे तो तर आपल्या देशामध्ये आहेच, जो आपल्याला नेहमी सामना करावा लागतो. त्यामुळे भारतानं सजग राहून या गोष्टींचा सामना केला पाहिजे. वेळ पडली तर Bangladesh मध्ये हस्तक्षेप करून Bangladesh ला गुडघ्यावर बसवलं पाहिजे, जे केल्याशिवाय आपल्याकडं गत्यंतर नाही. तुम्हाला या संपूर्ण मुद्द्यावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.